मंडळी, झाडावरून थेट सफरचंद तोडून खाल्लाय का तुम्ही कधी? आपल्या महाराष्ट्रात सफरचंदाच्या बागा नाहीत, पण काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात मात्र सफरचंदाची मोठ्या प्रमाणावर शेती केली जाते. त्यामुळे महाराष्ट्रात आपल्याला सफरचंद बाहेरूनच आणावं लागतं आणि त्याचमुळं ते थोडंसं महाग मिळतं. पण असं असलं तरी सफरचंद जवळजवळ सगळ्यांनाच आवडतं. आपण कितीही महाग असलं तरी सफरचंद विकत घेतोच. कदाचित आपल्यापैकी बऱ्याच जणांना उत्सुकता असेल सफरचंदाची बाग नक्की कशी दिसते. तर चला, आज मी तुम्हाला हा अनुभव दाखवतो. मी जर्मनीतील एका अशा सफरचंदाच्या बागेत आहे. इथे आपण थेट हाताने तोडून सफरचंद खाऊ शकतो. बघा मित्रांनो, किती सुंदर लालसर रंग आणि आकार आणि फळावरची चमक. पाहायला जरी छान वाटतं, पण खायला तर अजूनच भारी. चव अगदी गोड आणि रसाळ, जणू खतरनाक. फळ झाडावरून थेट खाण्याची मजा काही औरच आहे मित्रांनो. तर मंडळी, हा होता जर्मनीमधील ॲपल बागेचा एक छोटासा अनुभव. जर का तुम्हाला या ॲपलच्या बागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.